महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे रॉयल मीडिया डिझाईन्स प्रायव्हेट लिमिटेड. विश्वासानं जग जिंकता येतं, पर्वत उचलता येतो ते विश्वासानंच. त्यासाठी विश्वास महत्त्वाचा असतो आणि विश्वास असल्याशिवाय कोणतंही नातं, कोणतीही कृती पूर्णत्वास येत नसते, हे अंतिम सत्य आहे. विश्वास ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. श्री विद्यार्थी समुपदेशन केंद्र अंदूरचे संचालक बसवराज निसरगुंडे आणि दीपाली निसरगुंडे यांनी एकूण एक ते मिळवलंय, त्याचं ते वास्तव्य चित्र दिसतंय, अशी प्रतिक्रिया जवाहर महाविद्यालय अंदूरच्या माजी प्राचार्या डॉक्टर अनिता मुदकण्णा यांनी बोलताना व्यक्त केल्या आहे. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील श्री विद्यार्थी समुपदेशन केंद्र आणि वसतिगृह यांच्या वतीनं मकर संक्रांतीनिमित्त महिलांचा हळदी कुंकू समारंभ आणि पालक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून जवाहर महाविद्यालय अंदूरच्या माजी प्राचार्या डॉक्टर अनिता मुदक्कना तसेच प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती तुळजापूरच्या माजी सभापती रेणुकाताई इंगोले, तर अध्यक्ष म्हणून पालक प्रतिनिधी मनीषा सिद्धेश्वर कुंभार ह्या होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यार्थी समुपदेशन केंद्राचे संचालक बसवराज निसरगुंडे यांनी केले. कार्यक्रमांमध्ये महिलांना पर्यावरणपूरक औषधी वनस्पती म्हणून तुळशीचं वाहन भेट देण्यात आलं. यावेळी माजी प्राचार्य मुदक्कन्ना बोलत होत्या. पुढे बोलताना मुदक्कन्ना मॅडम म्हणाल्या की मुलांच्या प्रगतीसाठी प्रत्येक मातेनं मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांना मोबाईल टीव्ही पासून दूर ठेवणं काळाची गरज आहे. संध्याकाळी 7:30 पासून मात्र अभ्यासाचा शेड्यूल असलंच पाहिजे. मुलांचा अभ्यास तुम्ही घेतलाच पाहिजे, ही पालकांची जबाबदारी आहे, असेही शेवटी बोलताना म्हणाल्या. या प्रसंगी विद्यार्थी समुपदेशन केंद्राच्या संचालक बसवराज निसरगुंडे, दीपाली निसरगुंडे, श्रद्धा नरवडे, पूजा मोकाशे, दीपा मुळे सह श्री विद्यार्थी समुपदेशन केंद्राची टीम उपस्थित होती. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, अणदूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.